हाय फ्रेंड्स, SabiyasRecipesमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटरपासून खूप हेल्दी असा नाश्ता. तर मटर हे आता बाजारात इझिली उपलब्ध झालेले आहेत. तर मी विचार केला की आपण मटरपासून काहीतरी असा पौष्टिक असा पदार्थ बनवूया, जो की तुम्ही देखील घरी इझिली बनवू शकाल. तर सर्वात आधी मी मटर हे सगळे सोलून घेतलेले आहेत आणि याला एका पाण्यामध्ये बॉईल करून घेत आहे. मटरला एवढं बॉईल करायचं आहे की त्याला प्रेस केल्यानंतर ते दाबले गेले पाहिजे. तर याला आपण एका स्मॅशरच्या साहाय्याने प्रेस करून घेऊया. आपल्याला पूर्ण बारीक असा मटर नाही करायचा आहे, आपल्याला फक्त हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता हे व्हिडिओमध्ये. तर आता याला एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि याच्यामध्ये ॲड करते पालक. याच्यामध्ये मी पालक ॲड केलेला आहे म्हणून मी याला म्हटलेलं आहे की पौष्टिक असा नाश्ता. पालक ही खूप पौष्टिक अशी भाजी आहे. आणि याच्यामध्ये आता मी ॲड केलेला आहे बारीक चिरलेला कांदा, तसेच आले, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट. ही पेस्ट मी फक्त ठेचून घेतलेली आहे. आणि याच्यावर ॲड केलेला आहे मी ओवा आणि हळद, लाल तिखट. लाल तिखट ही आपली घरगुती जी आपण वर्षभरासाठी बनवतो ती चटणी आहे. कांदा लसूण चटणी देखील आपण म्हणू शकता याला. आणि चवीनुसार मीठ आणि बेसनचं पीठ. बेसनचं पीठ इथे मी 1 वाटी घेतलेलं होतं. तर याला मी असं थोडं थोडं ॲड करून बेसनचं पीठ याच्यामध्ये घालतीये. याला मला थोडासं पाण्याची गरज भासली म्हणून पाणी वापरत आहे. तर बेसनचं पीठ आपल्याला एकदम नाही वापरायचं आहे, आपल्याला जेवढं आहे तेवढंच आपण बघून वापरायचं आहे. तर याच्यामध्ये मला आणखीन बेसनच्या पिठाची गरज आहे, तर मी आणखीन थोडं बेसन घालते.
याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी बाइंडिंगसाठी घालत आहे कॉर्नफ्लॉवर. तुम्ही तांदळाचं पीठ देखील घालू शकता. याच्यामुळे ना बाहेरून क्रिस्पीनेस येतो कॉर्नफ्लॉवरमुळे. आणि याला चांगलं मिक्स करून आपल्याला जाडसरच पीठ बनवायचं आहे. आणि याला आपण आता हलक्या हाताने शेप द्यायचा आहे. सर्वात आधी असा गोल गोळा बनवून घ्यायचा आणि त्याला हलक्या हाताने प्रेस करून अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. आपण जसा कटलेटला शेप देतो तसाच शेप याला देखील द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे पिठाचे सगळे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही याला कटलेट्स देखील म्हणू शकता. हे खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. तुम्ही लहान मुलांना देखील टिफिनमध्ये देऊ शकता, ते आवडीने खातील. आणि याला आता आपण तेल गरम करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याला लो टू मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर हे अशाच पद्धतीने बाकीचे देखील आपल्याला असेच याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हा झाला आपला मटरपासून आणि पालकपासून बनवलेला हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता. तर मग भेटूया नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी thank you. Bye.